नमस्कार फ्रेंड्स, श्री कनकधारा स्तोत्र हे आदिशंकराचार्यांनी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी रचलेले एक अत्यंत शक्तिशाली असे स्तोत्र आहे. चला तर आज आपण या श्री कनकधारा स्तोत्राचे महत्त्व, पठणाचे फायदे जाणून घेऊया. श्री कनकधारा स्तोत्रामध्ये संपत्ती आणि समृद्धीची देवी श्री महालक्ष्मीचे सौंदर्य, कृपा, ज्ञान आणि शक्ती यांचे वर्णन केले आहे. कनक म्हणजे सोने आणि धारा म्हणजे प्रवाह, तर कनकधारा म्हणजे सोन्याचा वर्षाव. या स्तोत्राच्या पठणाने सोन्याचा वर्षाव होतो अशी आख्यायिका आहे. तर शंकर दिग्विजय ग्रंथातील चौथ्या सर्गात या स्तोत्राचा उल्लेख आहे. ती कथा म्हणजे एकदा आद्यशंकराचार्य भिक्षेनिमित्ताने एका गरीब ब्राह्मणाच्या घरासमोर जाऊन भिक्षाम देहीचा पुकारा करतात. त्या घरात भिक्षेसाठी अन्नाचा कणही नसतो. ती ब्राह्मण स्त्री घरातला एक आवळा त्यांच्या झोळीत घालते. तिची दैन्यावस्था बघून ते अत्यंत करुणामय अंतःकरणाने श्री महालक्ष्मीचा धावा करतात व त्या कुटुंबाचे अठरा विश्वे दारिद्र्य दूर व्हावे अशी प्रार्थना करतात. स्तोत्राच्या प्रभावाने, शंकराचार्यांच्या सकारात्मक शब्द प्रभावाने आकाशातून सुवर्णमयी आवळ्यांचा वर्षाव होतो व त्या स्त्रीच्या कुटुंबाचे दारिद्र्य दूर होते अशी आख्यायिका आहे. या स्तोत्राचा प्रभाव अतिशय अद्भुत, चमत्कारी असल्याने आर्थिक अडचणी, पैशांची कमतरता असेल तर या श्री कनकधारा स्तोत्राचे पठण किंवा श्रवण दररोज करावे. हे स्तोत्र संस्कृतमध्ये असल्यामुळे पठण करण्यास थोडे अवघड आहे, त्यामुळे तुम्ही ते ऐकूही शकता. श्रीमद आद्यशंकराचार्यांनी ज्या श्लोकांनी श्री महालक्ष्मीची स्तुती केली ते अठरा श्लोकी स्तोत्र श्री कनकधारा स्तोत्र म्हणून प्रख्यात आहे. हे स्तोत्र अत्यंत प्रभावी असून वैभवदायक व कल्याणकारक आहे. जो व्यक्ती नित्य नियमित किंवा शुक्रवारी, अष्टमी आणि पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी या स्तोत्राचे पठण श्रवण करतो त्याच्यावर भगवती श्री महालक्ष्मी माता कायम प्रसन्न राहते. त्यामुळे मानसिक शांती आणि आनंद मिळतो. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.